नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दारव्हा येथे महाविकास आघाडीकडून देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या विवादित वक्तव्याच्या विरोधात निषेध नोंदवण्यात आला. महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष, महिला, पुरुष यांनी एस डी ओ कार्यालय जाऊन एस डी ओ यांना निवेदन दिले.
देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो संसदेमध्ये अपमान केला, त्यानिमित्त महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही आज निषेध करण्याकरता या एस डी ओ कार्यालयामध्ये आपण आलेलो आहे आणि एस डी ओला निवेदन दिलेलं आहे. खऱ्या अर्थाने सातत्यानं या सरकारनं, बी जे पी सरकार असो, आर एस एस असो की अमित शहासारखे मंत्री असो, यांनी सातत्यानं महापुरुषांचा अपमान करण्याची एक परंपराच सातत्यानं कायम ठेवलेली आहे. आणि आज तर बाबासाहेबांचा अपमान करून खऱ्या अर्थाने आपल्या देशाला एक दुखवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. या माध्यमातून त्यांनी पूर्ण देशाची माफी मागावी व त्वरित आपल्या गृह मंत्र्याचा राजीनामा द्यावा, अशी या निमित्त आम्ही एक निवेदन शासनाला दिलेलं आहे महाविकास आघाडीतर्फे. धन्यवाद.
गेल्या अधिवेशनामध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहाजी यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं ते निषेधार्थ आहे. या देशातल्या लोकशाहीला ते परवडण्यासारखं नाही, या लोकशाहीचा अपमान आहे, संसदेचा अपमान आहे. म्हणून महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ त्यांचा निषेध करण्यासाठी इथे जमलो. आम्ही धरणे आंदोलन केले आणि यापुढे असे एक वादग्रस्त वक्तव्य कधीही या देशातील सामान्य माणूस, सामान्य नागरिक खपवून घेणार नाही, त्याचा निषेध करतो. आणि महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही त्यांचा जाहीररित्या तेथे त्यांनी राजीनामा द्यावा आपल्या पदाचा, अशी आमची मागणी सर्व जनतेच्या वतीने करतो. बाबासाहेब आंबेडकरांचं, अमित शहा यांच्या वादग्रस्त वक्तव्यांचं, अमित शहा यांचा राजीनामा, अमित शहा यांचा राजीनामा.